नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Narayana IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी अमोल वागडे सर्वांचं स्वागत करतो आपल्या या सिरीजमध्ये daily current affairs. चला तर बघूया आजचे काही मुख्य current affairs. Mount Everest व माउंट लोत्से यांना द्वारका डोखे हे आपल्या महाराष्ट्राच्या पोलीस अधिकारी आहेत. यांनी काय केलेली आहे, एक ऐतिहासिक कामगिरी केलेली आहे. याच्या आधी यांनी माउंट एव्हरेस्ट याच्यावरती सुद्धा क्लाइम्ब केलेलं होतं आणि आता यांनी काय केलेलं आहे, माउंट लोत्से याच्याच बाजूला इथे 22 मे रोजी यांनी काय केलं होतं, माउंट एव्हरेस्टवरती सर केलेली होती आणि त्या आपल्या महाराष्ट्र पोलीस दलातील पहिल्या महिला पोलीस अधिकारी आहेत ज्यांनी काय केलेलं आहे, हे यश मिळवलेलं आहे. जवळपास 50 वर्षाचे आहेत या. यांना त्यांच्या फुफ्फुसामध्ये पल्मोनरी आर्टरीमध्ये सुद्धा त्यांना थोडंसं रोग होतं, पण त्याच्यावरती सुद्धा त्यांनी मात केली आणि माउंट एव्हरेस्ट आणि माउंट लोत्से याच्यावरती त्यांनी सर केलेली आहे. हे लोत्से काय आहे, पृथ्वीवरील चौथे सर्वोच्च शिखर असून माउंट एव्हरेस्ट, K2 आणि कांचनजंगा यानंतर याचा क्रमांक लागतो. सर्वात उंच कोणता आहे आपलं माउंट एव्हरेस्टचं आहे, याच्यामध्ये जवळपास 8848वाला आहे, याच्यामध्ये K2चं आहे याच्यामध्ये आणि त्याच्यानंतर कांचनजंगा आहे. किती आहे याची उंची, जवळपास 8516 मीटर आहे. आणि मुख्य शिखर जो आहे कुठे आहे, चीनच्या बाजूला इकडे या तिबेटच्या भागामध्ये आहे याच्यामध्ये. तर यांचं नाव काय आहे, द्वारका डोखे. सध्या ह्या ज्या आहेत ह्या नाशिकमध्ये कार्यरत आहेत आणि मुख्य जे त्यांचं गाव आहे, त्यांचं ते अहिल्यानगर किंवा जे आधीचं अहमदनगर आहे ते अहमदनगरमधील आहेत आणि सध्या त्या पोलीस निरीक्षक नाशिक येथे काय आहेत त्यांना कार्यरत आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये जर बघितलं आपण ग्रॉस मेट्रोपॉलिटन प्रोडक्ट, जसं आपण आपल्या पूर्ण भारतासाठी काढतो gross domestic product, तसंच आपल्या भारतामधील जे काही प्रमुख शहरं आहेत, मेन सिटीज आहेत, जसं की दिल्ली आहे, मुंबई आहे, यांच्यासाठी काय केलेलं आहे, त्या शहरांचा आपल्या भारतीय ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्टमध्ये किती योगदान आहे ते याच्यामध्ये दाखवलेलं आहे. तर सर्वात जास्त जे योगदान आहे ते कशाचं आहे, 310 बिलियन डॉलरचं आहे. कोणाचं आहे, मुंबईचं आहे. पहिल्या क्रमांकावरती येते. आपल्या भारताच्या GDPमध्ये सर्वात जास्त ज्या सिटीचं योगदान आहे ते कोणतं आहे, मुंबई आहे. त्याच्यानंतर जर आपण बघितलं तर दिल्लीचं आहे जवळपास 293.6 बिलियन. त्याच्यानंतर थर्ड नंबरवरती येते कोलकाता आणि त्याच्यानंतर फोर्थ नंबरवरती येते याच्यामध्ये बँगलुरू. यांचं याच्यामध्ये योगदान दिलेलं आहे. पहिलेचे चारही आपल्याला लक्षात राहिले तरी सफिशियंट आहे. त्याच्यामध्ये काय आहे, सर्वात आधी कोणतं आहे आपल्या देशाची आर्थिक राजधानी मुंबई, त्याच्यानंतर आहे दिल्ली, त्याच्यानंतर आहे कोलकाता आणि त्याच्यानंतर आहे बँगलुरू. आणि या 150 बिलियनमध्ये सुद्धा जर आपण बघितलं याच्यामध्ये तर सर्वात जास्त पूर्ण आपल्या बेंगॉलच्या याच्यामध्ये जर बघितलं तर सर्वात जास्त योगदान कोणाचं आहे, कोलकाता या शहराचं आहे याच्यामध्ये.
त्याच्यानंतर आता आजपासून एक ट्रेन सुरू होऊन राहिलेली आहे, छत्रपती शिवाजी महाराज सर्किट. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचे जितके काही वारसा स्थळ आहेत त्या पूर्ण वारसा स्थळापासून आपली ही जी ट्रेन आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसपासून सुरू होऊन राहिलेली आहे आणि पूर्ण याच्यामध्ये एक त्यांचा आयटेनररी बनवली गेलेली आहे. 9 जूनपासून ही सुरुवात होऊन राहिलेली आहे. काय आहे, शिवाजी महाराजांच्या जीवनातील महत्त्वपूर्ण घटनांचे याच्यामध्ये दर्शन होणार आहे. यासाठी या टूरचे काय केलेले आहे, आयोजन केलेले आहे आणि याची घोषणाही खूप आधीच झालेली होती आणि याची पूर्ण फुल बुकिंग झालेली आहे. आजपासून ही ट्रेन रन होऊन राहिलेली आहे. कोणत्या कोणत्या मार्गावरून चाललेली आहे, कुठे कुठे घेऊन चाललेली आहे बघा. याच्यामध्ये 9 जून रोजी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई इथून रवाना होणार आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी संबंधित ऐतिहासिक स्थळांवरती नेणार आहे. कुठे कुठे घेऊन जाणार आहे बघूया याच्यामध्ये. तर रायगड किल्ला कुठे जाणार आहे, रायगड किल्ला. त्याच्यानंतर आहे शिवनेरी किल्ला जिथे शिवाजी महाराजांचा जन्म झालेला होता. प्रतापगड किल्ला आहे, अफजल खानाचे वधाचे हे ऐतिहासिक ठिकाण आहे याच्यामध्ये. पन्हाळाचा किल्ला आहे, त्याच्यानंतर लाल महाल आहे, कसबा गणपती आहे आणि शिवसृष्टी आहे. याच्यामध्ये अतिरिक्त आकर्षण काय दिलेलं आहे, भीमाशंकर ज्योतिर्लिंग प्रमुख धार्मिक स्थळ आणि महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर. ठीक आहे, याच्यामध्ये काय आहे, शिवकलात महत्त्वाचा उल्लेख आहे. इतक्या स्थळांवरून ही जाणार आहे, म्हणजे आपल्या CSMT वरून निघणार आहे असं इकडे कोल्हापूर आणि कोल्हापूरवरून रिटर्न बॅक मग कुठे जाईल, ती मुंबईला जाईल. तर याच्यामध्ये जवळपास मला वाटते 5 रात्री आणि 6 दिवसांचा हा पूर्ण प्रवास आहे. हे स्पेशल ट्रेन आहे, स्पेशल ट्रेन CST वरून जाणार कोल्हापूरपर्यंत, कोल्हापूरवरून वापस परत मग तिकडे जाणार CSMT मध्ये. त्याच्यानंतर आता नुकतीच जी फ्रेंच ओपन स्पर्धा झालेली आहे त्याच्यामध्ये कार्लोस अल्काराज यांनी काय केलेलं आहे, याच्यामध्ये जॅनिक सिनर याचा पराभव केला आणि फ्रेंच ओपन ही स्पर्धा याच्यामध्ये जिंकलेली आहे. सध्या आता टेनिसच्या जगामध्ये सर्वात जास्त आघाडीचे असलेले जे दोन टेनिसपटू आहेत, एक आहे कार्लोस अल्काराज, हा आहे स्पेनचा, आणि आपले हे जॅनिक सिनर आहेत, हे आहेत इटलीचे. तर सर्वात जास्त आता सध्या जो चालू आहे कुठे आहे, युरोपियन जे प्लेयर्स आहेत त्यांच्यामध्ये सर्वात जास्त आता चालू आहे याच्यामध्ये. तर आता बघा हा जो सामना आहे बघा जवळपास 5 तास 29 मिनिटं चालला, जवळपास 5 तास 29 मिनिटं चालला, जो फ्रेंच ओपनच्या इतिहासातील सर्वात लांब फायनल आहे. ठीक आहे, याच्या आधी पण जवळपास 4-4.5 तासाची फायनल झाली होती ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये नोवाक जोकोविच आणि रॉजर फेडररमध्ये, त्याच्याही पेक्षा लांब आहे 5 तास. आता दोघेही जण एकदम बिलकुल जवान जवान आहेत, बिलकुल आता 18, 19, 20 वर्षाचे आहेत, त्याच्यामुळे काही फरक नाही पडत. ठीक आहे, थोडंसं त्याच्यामध्ये स्टॅमिना लागतोच त्यांना.
तर याच्यामध्येच आता फिमेलमध्ये जर आपण बघितलं स्त्रियांमध्ये तर आपल्या कुठल्या आहेत ह्या? अमेरिकेच्या आहेत. काय नाव आहे यांचं? कोकोताई गॉफ. कुठल्या आहेत या? अमेरिकाच्या आहेत. तर यांनी काय केलेलं आहे? आरिना सबालेंका यांचा पराभव केलेला आहे. कुठे? महिला सिंगल्समध्ये. हा सामना बघा जवळपास 2 तास 38 मिनिटे चाललेला आहे आणि यांनी ही स्पर्धा जिंकलेली आहे फ्रेंच ओपनची. ही 2025ची आहे. आता जे ग्रँड स्लॅम होतात ते जवळपास 4 ग्रँड स्लॅम होतात आणि जवळपास जानेवारीपासून सुरू होतात. त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलियन ओपन, ठीक आहे, याला लक्षात कसं ठेवायचं? ऑस्ट्रेलियनपासून सुरू होते आणि USAमध्ये संपते. ठीक आहे, तर पहिले कोणती होईल? ऑस्ट्रेलिया. सर्वात शेवटची कोणती होईल? USA. ए नंतर काय येतो? F येतो, म्हणून फ्रेंच ओपन, आणि याच्या आधी W येतो म्हणजे विम्बल्डन. ठीक आहे, कसं लक्षात ठेवायचं? ए सर्वात आधी येतो म्हणून ए, यू सर्वात शेवटी येतो म्हणून यू सर्वात शेवटी, आणि एफ, एफ म्हणजे काय आहे? फ्रेंच. ए नंतर काय येतो? एफ. तर वाचला काय मग? विम्बल्डन. तर विम्बल्डनला मधामध्ये ठेवायचं. फ्रेंच ओपन, ऑस्ट्रेलियन ओपन आणि US open अशा 4 स्पर्धा होतात. तर याच्या आधी काय झालेली आहे? ऑस्ट्रेलियन ओपनसुद्धा झालेली आहे. त्याच्यामध्ये कोणते विनर आहेत ते सुद्धा बघून घेऊ आपण. याच्यामध्ये डबल्सबद्दल याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की महिला डबल्समध्ये पावलिनी आणि सारा इराणी यांनी जिंकलेलं आहे आणि पुरुष डबलमध्ये मार्सेल ग्रॅनोलर्स आणि होरिसिओ झेबालेस यांनी जिंकलेलं आहे. याच्यामध्ये स्पेन आणि अर्जेंटिनाचा आहे मिक्स पुरुष डबल्समध्ये. याच्यामध्ये सिंगल्समध्ये युज्वली सिंगल्समध्ये जास्त विचारतात की पुरुष सिंगलमध्ये आणि महिला सिंगलमध्ये कोण आहे. त्याच्यामध्ये ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये जर महिलांमध्ये जर आपण बघितलं याच्यामध्ये तर मॅडिसन कीज ह्या कुठले आहेत? अमेरिकाच्या आहेत. मॅडिसन कीज ह्या अमेरिकाच्या आहेत. यांनी जी सुरुवातीला एकदम मी तुम्हाला सांगितलं होतं की ऑस्ट्रेलियन ओपन एकदम पहिले होते, तर ऑस्ट्रेलियन ओपन जिंकणारे ह्या आहेत आणि यांनीसुद्धा काय केलेलं आहे? आरिना साबालेंका. दोन्ही याच्यामध्ये फायनलमध्ये कोण गेल्या होत्या? आरिना साबालेंका ऑस्ट्रेलियन ओपन आणि फ्रेंच ओपनमध्ये सुद्धा विमेनमध्ये आहेत. आणि जर मेलमध्ये जर बघितलं आपण तर कोण आहे? जॅनिक सिनर. जॅनिक सिनरने काय केलेलं आहे? सलग दुसरा आपला याच्यामध्ये काय केलेलं आहे? विजेतेपद गाठलेलं आहे. कुठे? ऑस्ट्रेलियन ओपनमध्ये. तर यांनी काय केलेलं आहे? अलेक्झांडर झेरेव. अलेक्झांडर झेरेव हा कुठला आहे? हा जर्मनीचा प्लेअर आहे. वर्ल्ड नंबर 2मध्ये येतो. कोण? अलेक्झांडर झेरेव. याचा पराभव करला आणि सलग दुसरे विजेतेपद पटकावले. कोण आहे हा? जॅनिक सिनर आहे. ही आपल्याला याच्यामध्ये माहिती दिलेली आहे. ऑस्ट्रेलियन ओपन जी आहे सर्वात आधी होती जानेवारी महिन्यामध्ये. कोणत्या कोर्टवरती? कोर्ट म्हणजे काय आहे? ज्या मैदानामध्ये ते खेळतात त्या मैदानाला वेगळे वेगळे नाव दिलेले आहेत. तर आता याच्यामध्ये हार्ड कोर्ट मेलबर्न पार्कवरती खेळतात. जो फ्रेंच ओपन आहे हा कसा आहे? रोलँड गॅरोस म्हणजे जी आपली क्ले असते, माती जी असते लाल कलरची, त्या लाल कलरच्या मातीवरती खेळतात. खूप जास्त याच्यामध्ये मेहनत लागते, खूप जास्त स्टॅमिना लागतो याच्यामध्ये. म्हणून सर्वात जास्त जिंकणारा याच्या आधी जो होता प्लेअर होता तो कोणता होता? राफेल नदाल होता याच्यामध्ये.
त्याच्यानंतर आहे विम्बल्डन, हा काय आहे? गवतावरील कोर्ट आहे. कोणता? ऑल इंग्लंड क्लब म्हणून आहे. आणि US open आहे, हा सुद्धा काय आहे? हार्ड कोर्ट आहे. तर अशा वेगळ्या वेगळ्या कोर्ट्सवरती ही जी स्पर्धा आहे टेनिसची, 4 ग्रँड स्लॅम असतात जगामधले, ते खेळले जातात. आता याच्यामध्ये बघा एक आहे पुन्हा 99वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे आहे कुठे होऊन राहिलेलं आहे? सातारामध्ये होऊन राहिलेलं आहे. आणि जवळपास जवळपास 32 वर्षानंतर आता साताऱ्याला हा मान मिळालेला आहे. तर हे होते आजचे काही प्रमुख आपले current affairs. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
चारों अलग अलग रहते हैं.
क्या?
चारों जो जीत गए ना तो एक ग्रैंड.